नमस्कार. खरं तर बघा, सोशल मीडिया ही आधुनिक काळातली फार मोठी सोय आहे. संदेशाची देवाणघेवाण, त्याचबरोबर व्यक्त होण्याचं एक प्रभावी माध्यम म्हणून सोशल मीडियाची ओळख झालेलीच आहे. एखादी सुविधा कितीही चांगली असली तरी तिचा वापर कसा केला जातो हे खूप महत्त्वाचं असतं. चांगल्या कामासाठी लोक सोशल मीडियाचा वापर करतातही, पण काही समाजकंटक विकृत प्रवृत्ती या वाईट कामासाठी या चांगल्या माध्यमाचा वापर करतात आणि मग ही माध्यमं बदनाम होतात. अशा गैरवापराचे अनेक गुन्हे म्हणजे खरं तर सायबर गुन्हे आजवर दाखलही झालेले आहेत. अशाच एका विकृतीची मजल कुठवर गेली बघा. एका विकृत तरुणाने थेट पंकजाताई मुंडे यांनाच अश्लील मेसेज पाठवला, फोन केले. म्हणजे खरं तर याचं धाडस जेवढं संतापजनक तेवढंच आश्चर्यकारकही आहे ना. पंकजाताई मुंडे या मोठ्या नेत्या आहेत, शिवाय त्या या राज्याच्या पर्यावरण मंत्री आहेत. त्यांना अशा प्रकारचा अश्लील मेसेज केल्यावर पुढं काय काय होऊ शकतं हे काही कोणी कोणाला सांगायची गरज नाही. तरीही एका आंबट शौकीन तरुणानं पंकजाताई मुंडे यांना अश्लील मेसेज पाठवण्याचं धाडस केलं. अशा प्रकारे अश्लील मेसेज कुणी पाठवतंय म्हटल्यावर पंकजा मुंडे गप्प कशा राहतील हो? आणि त्या पाठोपाठ पोलिसांच्या या सगळ्या यंत्रणा शांत कशा बसतील? पंकजा मुंडे यांच्या वतीनं या सगळ्या प्रकाराची माहिती पोलिसांना देण्यात आली. वारंवार फोन करून तसेच अश्लील मेसेज पाठवून एक व्यक्ती सतत त्रास देत असल्याबद्दल पोलिसांकडे तक्रार दिली गेली. महिला मंत्र्यांना कोणीतरी अश्लील मेसेज पाठवतोय म्हटल्यावर साहजिकच पोलीस यंत्रणा वेगानं कामाला लागली. खरं तर अशा विकृत प्रवृत्ती लगेचच पोलिसांच्या हाती लागत असतात, कारण मोबाईल नंबरवरून अशांना पकडणं पोलिसांसाठी काही फारसं कठीण नसतं. आणि त्यातल्या त्यात तर ही सगळी घटना भाजपच्या एका मंत्र्यांच्या बाबतीत. पोलिसांनी लगेच संबंधित मोबाईलचे CDR location वगैरे सगळी डिटेल माहिती मागवली. त्यानुसार हा विकृत व्यक्ती पुण्यातला असल्याचं उघड झालं. नोडल सायबर पोलिसाला ही माहिती सगळी मिळताच त्यांनी तातडीनं ही सगळी माहिती पुणे पोलिसांना पोहोचवली. त्यानुसार नोडल सायबर पोलिसांनी पुण्याच्या स्थानिक पोलिसांची मदत घेत थेट पुण्यातलं भोसरी गाठलं. तिथून अमोल काळे नावाच्या 25 वर्ष वयाच्या तरुणाच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आणि नंतर त्यानं काही फारसे आढेवेढे घेतले नाहीत, काही खोटं फारसं बोलण्याचाही प्रयत्न केला नाही. पंकजाताईंना आपण संदेश पाठवले असल्याचं त्यानं कबूल करून टाकलं पोलिसांच्या समोर. हा अमोल काळे पुण्यात राहत असला तरी तो मूळचा बीड जिल्ह्यातला परळीचाच आहे.
शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यात राहतो. पंकजाताई मुंडे यांना तो वारंवार कॉल करून आणि मेसेज पाठवून त्रास देत होता. शिक्षण घेण्यासाठी बीडवरून पुण्याला आलेला हा काळे शिक्षण सोडून काय काय उद्योग करीत होता याचं बिंग तर पोलिसांनी फोडलं. सगळे पुरावे मिळाल्यानंतर पोलिसांनी त्याला अटक करून मुंबईला हलवलं. त्याचा मोबाईल ताब्यात घेऊन पोलिसांनी पुढील चौकशी देखील सुरू केलेली आहे. पण त्याने मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे यांनाच असा मेसेज का बरं पाठवला, की या सगळ्या प्रकरणामागं आणखी कुणी आहे? म्हणजे खरं तर हे सगळे मोठे प्रश्न आहेत आणि आता पोलीस त्याची चौकशी करीत आहेत. अशा प्रकारचे मेसेज त्यांनी आणखी कोणाला पाठवले आहेत का याची सुद्धा पोलीस चौकशी तर होणारच आहे. पण राज्याच्या मंत्री असलेल्या पंकजाताई मुंडे यांना अशा प्रकारचे मेसेज पाठवण्याची हिंमत त्यानं केलीच कशी, हाच तर अनेकांना पडलेला प्रश्न आहे. अर्थात पोलीस याचं उत्तर शोधून काढतीलच, पण विद्यार्थी असलेल्या या काळेनं केलेले हे काळे उद्योग, काळे कारनामे मात्र मोठ्या चर्चेचे ठरू लागले आहेत. पंकजाताई मुंडे या भाजपच्या नेत्या आहेत, शिवाय राज्याच्या मंत्री आहेत. त्यांनाही अश्लील फोन आणि अश्लील संदेश पाठवले जात असतील तर सामान्य महिलांची या राज्यामध्ये काय अवस्था असेल याचा अंदाज कोणालाही येऊ शकतो. राज्यामध्ये भारतीय जनता पक्षाचे गृहमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्याच महिला मंत्र्यांना असे अश्लील मेसेज जातात. धक्कादायक तर आहेत, संतापजनकही आहे. पण या किंवा अशा प्रकारावर तुम्ही काय म्हणाल ते सुद्धा जरूर सांगा. आणि हो, आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं कृपया विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.